नुकताच राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यात राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. यामुळे राज्यभरात ओबीसी बांधवांकडून महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निषेध व्यक्त केला जातोय. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग निवासस्थानासमोर ओबीसी बांधवांकडून निषेध करीत ठिय्या आंदोलन करण्यात आले. छगन भुजबळ यांनी येणाऱ्या कालावधीत स्वतःचा पक्ष काढावा, आम्ही त्याचं वटवृक्ष करू, असा विश्वास ओबीसी बांधवांनी व्यक्त केलाय. येणाऱ्या कालावधीत mahayuti आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला याची किंमत मोजावी लागेल, असा इशारा देखील ओबीसी बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी ओबीसी बांधवांशी बातचीत केली आहे.
बात करेगा वही देश पे राज करेगा, obc की बात करेगा वही देश पे राज करेगा. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. यानंतर राज्यभरातून ओबीसी बांधवांकडून mahayuti सरकारचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज बारामतीमध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं धरणे आंदोलन करत अजित पवारांचा निषेध व्यक्त करण्यात आला. आपण इथल्या ओबीसी बांधवांशी संवाद साधू. काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी सहयोग समोर अजित पवारांचा निषेध केला, काय प्रामुख्यानं कारण होतं?
त्याला एकच कारण आहे की अत्यंत समर्थपणे मानवजातीतील ओबीसी समाजाची एक शोकांतिका किंवा त्यांचं पिछडेपण हे राज्य सरकारनं घालवावं, त्यासाठी निरनिराळ्या योजना त्यांनी कराव्यात, त्यांना सन्मानाची वागणूक मिळावली मिळावी, ठराविक घराण्यानेच rajkaran करू नये आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने असणारा हा सकल ओबीसी समाज त्या ठिकाणी त्या राजकीय व्यवस्थेमध्ये यावा आणि त्याचे असणारे देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब हे गेले चाळीस पन्नास वर्षे हे काम करत असताना, संपूर्ण आयुष्यामध्ये हे काम करत असताना राजका त्यांच्या उत्तरार्धामध्ये हे सगळे समाजाला मिळवत असताना जर त्यांना जाणीवपूर्वक या राजकीय व्यवस्थेपासून बाजूला केलं जात असेल तर निश्चितपणे ओबीसी समाज त्या गोष्टीचा, त्या विचाराचा निषेध करण्यासाठी आणि या तालुक्याचे आमदार, मंत्री, या तालुक्याचे सर्वे सर्वे असणारे हे अजितदादा पवार यांना ही गोष्ट निश्चितपणे कळावी आणि केलेली चूक त्यांनी दुरुस्त करावी, अशा प्रकारची भूमिका सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही मांडण्यासाठी उपस्थित झालो आहोत आणि ती त्यांनी मांडावी. जर नाही मांडली तर वेगळ्या पद्धतीने हा ओबीसी समाज विचार केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी मराठा ओबीसी संघर्ष निर्माण झाला. यामध्ये ओबीसीची जी काही भूमिका आहे ही छगन भुजबळांनी लावून धरली आणि याचमुळे की काय छगन भुजबळांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवण्यात आलं.
शंभर टक्के तुम्ही जे विचारताय त्या मताशी मी पूर्णपणे सहभागी सहमती असून खऱ्या अर्थानं एवढा सगळा मोठा असणारा मराठा समाज, त्याचा एक चिल्लर माणूस त्या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्यावर नाही त्या ताशेरे ओढले, बोलला गेला आणि त्या ठिकाणी समाजाची घरं जाळली गेली, तरी सुद्धा हा मराठा समाज बहुसंख्येने राज्यसत्तेवर असणारा मराठा समाज त्या ठिकाणी त्या व्यक्तींची दखल घेऊ शकला नाही. खऱ्या अर्थाने ही दुर्दैवाची बाब आहे. तेही सोडून द्या, पुढे या ठिकाणी त्यांना सातत्याने विधानसभेमध्ये पाडण्याचा विचार केला तरी सुद्धा हा वाघ त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आला, कारण समाजाची नाळ त्या माणसाच्या हृदयामध्ये आहे, म्हणून समाजाने त्यांना अत्यंत मोठ्या प्रमाणे मताने निवडून दिलं. आणि त्याच माणसाला पुढं जसं काय जणू काय ओबीसीचं राजकारण किंवा obc समाजाच्या भावना, obc समाजाला कुठेतरी पूर्णपणे संपवायचा विचार या राज्यकर्त्याच्या मनामध्ये आलाय का काय, भुजबळ साहेबांना या ठिकाणी डावलल्यामुळं आमच्या obc समाजामुळे ती भावना निर्माण झाली, म्हणून या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहोत. त्या जरांग्याच्या विचाराला बळी पडतात की काय आणि obc समाजाचं वाटोळ करायचं याच्या डोक्यात आहे की काय, म्हणून आम्ही या ठिकाणी.
काल भुजबळ साहेबांनी एक माध्यमांशी संवाद साधला, यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की ajitpawar असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांच्याकडून सातत्याने माझं खेळणं झाल्यासारखा वापर केला गेला.
बरोबर आहे. अहो, प्रफुल्ल पटेल एका प्रांतापुरता मर्यादित माणूस आहे, जो दोनदा पडलेला माणूस आहे, दोनदा किती वेळा. आणि जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब तटकरे आहेत ते सुद्धा एका तालुका रोह्यापुरते मर्यादित आहेत. जर अशी माणसं जर पुढे आणून भुजबळ साहेबांची तुम्ही गच्छंत करत आहेत याचा मी निश्चित निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये obc निश्चित याचा विचार करून तुम्हाला मतदानातून जसं आता पावसासारखं मतदान दिलं तसं आम्हाला ते मतदान घटवता सुद्धा येतं. माननीय अजितदादा पवार साहेबांसोबत या ठिकाणी घराघरातला obc बाहेर पडला आणि घरोघरी दारे जाऊन मताचा जोगवा मागितला. आणि यावेळेस मतदान का करायचं महायुतीला, त्या हजारो पत्र करून आम्ही पत्रकं वाटली घराघरात जाऊन. तर हे आम्हाला अजितदादांनी बक्षीस दिलं का, आमच्या नेत्याला हे तुम्ही शासन दिलं का, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि तुम्ही प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंचा पक्ष चालवायचा असेल तर पक्ष निश्चित बुडून जायच्या मार्गावर जाईल. ज्यावेळेस भुजबळ साहेब पक्षातून बाहेर दोन पक्ष झाले आत्ता, त्यावेळेस सुद्धा भुजबळ साहेबांनी मुंबई येथे पक्षाचा पहिला मेळावा घेतला. ज्यावेळेस नव्याण्णव साली राष्ट्रीय काँग्रेसमधून पक्ष बाहेर पडला त्यावेळेस सुद्धा नाशिकला मोठ्या लाखोच्या संख्येत मेळावा भुजबळ साहेबांनी घेतला. माणसं गोळा करायसाठी भुजबळ साहेब, मतं द्यायसाठी भुजबळ साहेबाचा वापर आणि पदासाठी बिगर ओबीसीचा मंत्रिपदात समावेश करता. ती म्हणायला फक्त जातीने obc आहेत, ते मनाने आणि जनतेसोबत obc म्हणून नाहीत. जर आम्हाला आरक्षण वाचवायचं असेल, ओबीसींचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवायचा असेल तर भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळात पाहिजेत.
येणाऱ्या कालावधीमध्ये भुजबळ साहेब जर मंत्रिमंडळात नसले, ओबीसी बांधवांच्या वतीनं हे काय आंदोलनाची नेमकी दिशा असणार आहे?
आता भुजबळ साहेब एक समताभराची मिटिंग आयोजित करणार आहेत. त्या दिवशी जर भुजबळ साहेबांना आता असं मला तर वाटायला लागलं, वैयक्तिक माझं म्हणणं आहे की भुजबळ साहेब कसलंही मंत्रिपद घेणार नाहीत, पण येवलेकरांनी दाखवलेला विश्वास त्यांना सार्थ करण्यासाठी त्यांना ते पाच वर्ष आमदारकी टिकावं लागणार आहे. आणि माझा तर अंदाज वैयक्तिक की आता त्यांनी पक्षाची स्थापना करावी आणि थोडंसं वटवृक्ष लावावं, त्यात आम्ही बाबा पटेसरनाथ नाही केला तर आज शब्द देतो मी.
तुम्ही काय सांगाल? कारण भुजबळ साहेबांनी काल माध्यमांशी संवाद साधला, यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की ज्यावेळेस मी लोकसभेला उभा राहण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला त्या निवडणुकीतून बाहेर ठेवण्यात आलं, यानंतर मी आता विधानसभेवरती निवडून आलो, आता मला ही लोक राजीनामा द्यायला सांगत आहेत. एकंदरीत या सगळ्या प्रक्रियेवरून ओबीसीच्या नेत्यांना संपवण्याचा घाट कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून घातला जातोय का?
ओबीसीचा बुलंद आवाज दाबण्याचा हाच प्रयत्न आहे, म्हणून आता सध्या ओबीसी जागृत झालेला आहे आणि ओबीसी त्या याचंच कारण आहे की ओबीसीचा समा ओबीसी पक्ष दाबला जाऊ नये, ओबीसीच पक्ष तयार व्हावा, हीच आता सध्याची भुजबळ साहेबांचा विचार आहे आणि त्या विचाराला आम्ही सहमत आहोत. ओबीसी समाज, ओबीसी सहासष्ट टक्के ओबीसी असताना सुद्धा तुम्ही जर महत्त्व देत नसाल ओबीसीसाठी तर ओबीसी सेपरेट एक पक्ष तयार करण्या होण्याची जब आता तयारी झालेली आहे.
तुम्ही काय सांगाल? एवढं सगळं होऊनही भुजबळ साहेब म्हणतायत की ajitpawar असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते असतील यांच्यावरती ओबीसी बांधवांनी अपशब्द वापरू नयेत.
त्यांची भूमिका लोकशाही पद्धतीची आहे. त्यांना घटनेबद्दलचा चांगला अभ्यास आहे, कारण मध्यंतरी ओबीसीबद्दलचा जो काय लढा चालू होता त्यामध्ये त्यांनी अक्षरशः एखाद्या न्यायाधीशाला आणि वकिलांना लाजवेल अशा पद्धतीचं भाष्य किंवा स्टेटमेंट केलेलं आहे. कधी त्यांना सांगितलं जातं की तुम्ही राज्यसभेवर जा, कधी सांगितलं जातं की तुम्ही निवडणुका लढा. आता निवडणूक लढून आठ दिवस झाले, ते आमदार झाले की पुन्हा म्हणायचं राज्यसभेवर जाता का? म्हणजे
कुठेतरी या सगळ्या गोष्टीतून भुजबळ साहेब म्हणतायत की माझी अवहेलना सातत्यानं या राष्ट्रवादी काँग्रेस.
निश्चितपणे त्यांची ही चेष्टा चालू आहे आणि केवळ हा माणूस मोठा होत असताना समोरच्या लक्षात आलं आहे की आपल्याला हा डोईजड होतोय का, परंतु शेर की झलक सबसे अलग या उक्तीप्रमाणे ते जरी दोन पावलं मागे सरकले तरी ते उसळी मारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आता त्यांचा अपमान म्हणजे आमचा अपमान आहे म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
नक्कीच. तू काय सांगशील मित्रा, तुझं वय लहान आहे, तू आज या आंदोलनामध्ये सहभागी झालाय. ओबीसी नेते भुजबळांना या सगळ्या प्रक्रियेमधून मंत्रिमंडळ विस्तारामधून त्यांना डावलण्यात आलंय, मात्र ajitpawar असं देखील म्हणतायत की जर भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान नाही मिळालं तर त्यांनी नाराज होऊ नये, त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली जाईल. काय वाटतंय, भुजबळांकडे नक्की जबाबदारी दिली जाईल का?
आम्ही ठामपणाने एवढंच सांगतो की आगामी अ, काळात आमची लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या काळात आम्ही लो ओबीसी सकल समाज हा mahayuti मागं ठामपणाने उभा राहिला आणि जो काय आज त्यांना सिंहाचा वाटा मिळाला तो हा ओबीसी समाजाचा खूप मोठा वाटा आहे. आणि जो काही आमच्या ओबीसी समाजावर अन्याय झाला त्या अन्यायाला तडा तोडण्यासाठी सकल obc समाज हा नक्कीच वेगळा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही तुम्हा सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो.
नक्कीच. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये obc समाजावरती अन्याय झाला असं तुम्ही म्हणताय, मात्र या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास सात ते आठ obc मंत्री मंत्र्यांनी शपथ घेतली.
अ, बरोबर आहे. जे ओबीसीचे आत्ता जे मंत्री आहेत अ, त्यांना ओबीसी बद्दल काहीही माहीत नाही. आरक्षणाचे खरे जे ओबीसीचे जनक मानले जातात ते आदरणीय भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते मानले जातात. जर ते मंत्रिमंडळात असतील तरच आरक्षणाला व्यवस्थित सपोर्टेड राहील. जर त्यांना बाहेर काढलं तर आरक्षणाला कुठं ना कुठं ठेच पोचल्याशिवाय राहणार नाही. हे जे आता जे ओबीसीचे जे नेते दिलेले आहेत ते ओबीसी बद्दल कुठलाही बरं शब्द काढत नाहीत. जर नेत्यांनी म्हणले गप्प बस तर गप्प बसणार आहेत, कुणीही तिथं शब्द काढणार नाहीत. फक्त एकमेव नेता असा आहे की भुजबळ साहेब. भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळात गेल्या बारीने तुम्ही बघितलं की त्यांनी स्वतःचा राजीनामा देऊन ओबीसीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर जी काय सभा घेऊन अ, आंदोलन उभं केलं, ते आंदोलन तुम्ही बघितलेलंच आहे. ते एकमेव नेता आहे की ते पदाला कधीही अ, मानणारा नाही.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, obc बांधव आता मागणी करतायत की भुजबळांनी एक नवीन पक्ष काढावा, एक नवीन संघटना, एक रचना तयार करावी, मात्र ajitpawar म्हणतायत की भुजबळांना येणाऱ्या कालावधीमध्ये एक मोठी संधी दिली जाईल.
शंभर टक्के दादांचं म्हणणं बरोबर असेल, परंतु आत्ता सध्या obc समाजाचा जो आत्मा आहे आणि आजपर्यंत obc समाजाचं जे नेतृत्व भुजबळ साहेबांनी केलंय आणि जे obc समाजासाठी जे बलिदान दिलंय त्यासाठी व इथून पुढे obc समाजाला अखंड अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील एकमेव असा नेता आहे की हा संपूर्ण मराठा obc समाजाला एक मुठीमध्ये ठेवू शकतो आणि त्यांच्या एका हाकेवरती हा संपूर्ण obc समाज एका ताकदीने उभा रा- राहू शकतो. कारण की येणाऱ्या vidhansabhela, आता झालेल्या vidhansabhela किंवा आधीच्या या लोकसभेला भुजबळ साहेबांनी ज्याप्रमाणे आम्हाला आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही या पक्षासाठी काम केलेलं आहे, या महायुतीसाठी काम केलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल, आज हे काय आंदोलन झालं, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही नक्की महायुतीवर नाराज आहात की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर?
आम्ही महायुतीवर नाराज आहे, कारण की काय झाले, ब- राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते म्हणून आणि अ, एक ओबीसीचे राष्ट्रीय नेते म्हणून त्यांनी त्यांच्याकडे अ, व्यवस्थित म्हणजे ह्याच्याप्रमाणे बघितलं नाही त्यांच्याकडे.
नक्कीच हे होते obc बांधव. येणाऱ्या कालावधीमध्ये भुजबळ साहेबांनी एक नवीन संघटना, एक नवीन पक्ष काढावा, या पक्षाला obc बांधव मोठं करतील, ह्याचं वटवृक्ष करतील असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त केला गेला. मात्र या मंत्रिमंडळामध्ये जरी obc मंत्र्यांनी शपथ घेतली असली तरी ओबीसीचा आत्मा असणारे छगन भुजबळ यांना या मंत्रिमंडळातून डावलल्यामुळं obc बांधवांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. एकंदरीत या सगळ्या गोष्टीमुळं येणाऱ्या कालावधीमध्ये mahayuti असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ajitpawar असतील, या obc बांधवांच्या भावनांकडे कशा पद्धतीने पाहतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेतायत हे तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.